हिंगोली लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांचे वसमतच्या शिरड शहापूर येथे जाहीर प्रचारसभा संपन्न झाली. या प्रचारसभेला मोठा प्रतिसाद मिळाला आणि या प्रचारसभेमध्ये संपूर्ण महाविकास आघाडीतील नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात.
वरचा कळस काढलेला आहे. हे जे दिलेला माणूस आहे ते माझा कार्यकर्ता होता. माझ्या सोबत राहून माझ्याकडून 20-22 कोटी रुपयाचे कामं करून घेतले, ते गुत्तेदार आहे. आणि जेव्हा मयामधला सगळा रस संपून घेतला, संपून टाकलं, चक पाणी खतम झालं की मह्याच मानगुटीवर पान द्यायला मह्याच विरोधात उभं राहायचं. आणि आमच्याच पक्षाचे दोन मतं झाले.
नाही नाही
इकडून पुन्हा मग मी पडलो, मग हेमंत भाऊला आम्ही पहिलेच केलं खासदार, मग त्याचा कारभार करायला सुरू केला.
त्याचं काय?
जेव्हा हे बीजेपीचे लोक त्याच्या विरोधात गेले की मग आपल्या बांगर साहेबांना घेतली तीर कमान हातात आणि बांगर साहेबांना म्हणले की मी तर आमदार आहोत, 2 नंबरचा मत घेणारा माणूस तू असणार, आपण उरलो दोनच म्हणजे आता चाल म्हणजे याच्या विरोधात आपणच जाऊ. आणि हे गेले शिंदे साहेबापाशी, याच्या विरोधात नाही नाही पाटील म्हणजे आता हे साहेब हे कसं निवडून येणार? नामा दिलेला आहे, या शेतकऱ्याचे सर्व कर्ज माफ करू, आपल्या पिकाला हमी भाव देऊ, गरजू महिलांना 8,500 रुपये महिना मान सन्मान देऊ. मग हे असं जर एवढं जर चांगलं आघाडी आपल्याला देत असेल तर बाकीच्या गोष्टीचा विचार करायची गरज नाही. आणि हे मागोमाग काँग्रेसच्या काळामध्ये होतं, कापूस खरेदी केंद्र चालू होतं, सोयाबीन खरेदी केंद्र चालू होतं, चणा खरेदी केंद्र चालू होतं, खतावर सबसिड्या भरपूर चालू होत्या. हे सगळ्या गोष्टी होत्याच. म्हणजे जे होत्या ते त्यांना करायला काही अडचणीचं नाही, पण जे होत्या ते बंद करायचं काम या लोकांनी केलं. आता जर दांडेगावकर साहेबांनी सांगितलं, जवळपास 600 स्कीम सेंट्रलच्या आणि 400 स्कीम राज्याच्या चालू होत्या. त्यातल्या त्या हळूहळू हळूहळू एक एक निकामी करत चालले. योजना अनेक होता पण त्याला फंड्सच द्यायचे नाही. योजना अनेक होता पण त्याला ते बंद पडल्यासारखं त्याच्यावर कोणी नेमायचंच नाही. अशी ही पद्धत करून एक एक खोरपणा आणि हुकुमशाही पद्धत या लोकांनी चालू केली आहे बांधव. असो, त्यावर काही मी बोलणार नाही, कारण आता बरेच लोक सगळ्याला माहीत झालेलं आहे. पण आपल्या इथला सुद्धा उमेदवार जो दिलाय या मित्रपक्षानं तो तर यायच्या वरचा आहे. समजा ते कोणीतरी म्हणजे.